नमस्ते, मी शिल्पा आकार क्राफ्ट्समध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आज आम्ही घेऊन आलोय अजून एक संस्कार भारती रांगोळी. रेड बॅकग्राऊंडवर तिचा लुक पहा. ही रांगोळी आहे रेडी patch rangoli आणि अगदी वेगवेगळ्या व्हेरिएशनमध्ये तुम्ही त्याला यूज करू शकता. ग्रीन बॅकग्राऊंडवर सुद्धा बघा किती सुंदर दिसते. ही वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्यासाठी आणि वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरता येणारी रांगोळी कशी बनवली, कुठून आली किंवा हे नक्की काय प्रकार आहे, या सगळ्याचा उलगडा आपण या पूर्ण व्हिडिओमधून करणार आहोत. आम्ही आमच्या चॅनलमधून नवीन नवीन एक्सपेरिमेंट तुमच्यासमोर आणत आहोत. चला तर मग सुरू करूया. इथे मी A three O H P sheet घेतली आहे आणि ए थ्री प्रिंटआउट घेतली आहे. डिझाईन्स कुठून कसे हे सुद्धा मी नेहमी सांगत असते. प्रिंटेस आणि गुगलवरून तुम्ही अगदी इझिली डाउनलोड करून घेऊ शकता आणि त्याची प्रिंटआउट आणू शकता. पण तरीही तुम्हाला जर प्रिंटआउट हवी असेल डिझाईनची तर आम्हाला व्हॉट्सॲप ग्रुपमधून नक्की विचारा, आम्ही तिथे मदत करू शकू. आता इथे पहा, हा एक आहे pen, Camlin metal body pen. कालच आम्ही याचं इव्हिनिंगला लाईव्ह सेशन घेतलं होतं, त्यामध्ये सुद्धा या पेनाबद्दल मी बरीच माहिती दिली होती. तुम्हाला हा पेन थोडासा शेक करून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामधली इंक व्यवस्थितरित्या टिपपर्यंत पोहोचेल. ओ एच पी शीट गुळगुळीत असल्यामुळे त्यावर ह्या पेनाला जास्तीत जास्त प्रेस करून वापरायची गरज नसते. अगदी स्मूथली तुम्ही अगदी मार्करसारखं त्यावर फिरवून घ्या. आणि आपल्या रांगोळीमध्ये व्हाईट रंगाऐवजी, म्हणजे आपण जर असं बोलू शकतो की व्हाईट कल कलर रांगोळी म्हणजे व्हाईट रांगोळी जर वापरली तर काय होईल, व्हाईट रांगोळी ही ग्लूमधून स्टिक होत नाही आणि जरी झालीच तरी ती कालांतराने काळपट पडते. आणि म्हणूनच सर्वात बेस्ट पर्याय आपण तुमच्यासाठी आणला आहे, म्हणजेच ह्या पूर्ण रांगोळीच्या कलाविश्वामध्ये जेव्हा मी सुरुवात केली आहे, हळूहळू टप्प्याटप्प्याने नवीन नवीन गोष्टी आम्ही शिकत गेलो आहे आणि आमच्या मैत्रिणीपर्यंत पोहोचवत गेलो आहे आणि तेच ह्या पूर्ण व्हिडिओमधून करण्याचा प्रयत्न केला आहे. पहा, इथे या पेनाने मी आउटलाईन करून घेतली आहे. हळूहळू तुम्ही यावर काम करा. तुम्ही जर ह्या पेनाच्या यूजमध्ये नवीन असाल तर तुम्हाला थोडा वेळ घ्यावा लागेल, कारण हे जे सरफेस आहे गुळगुळीत आहे आणि त्या गुळगुळीत सरफेसवर अगदी पेनाच्या टिपने आपल्याला हळूहळू आपली डिझाईन जी आहे ती ट्रेस करून घ्यायची आहे. आणि एक अजून एक खबरदारी घ्यायची आहे, जर तुम्ही चुकूनसुद्धा काही वेगळ्या लाईन्स ड्रॉ केल्या, म्हणजे अगदी सेकंदामध्ये जर तुम्ही त्याला पुसून घेतलं तर ते व्यवस्थितरित्या पुसलं जातं, पण नंतर जर तुम्ही त्याला वाईपअप करायला गेलात तर थोडं डिफिकल्ट आहे, त्यामुळे चुका टाळायच्यात. आता इथे मॅजिक बघा, ठडँग, किती सुंदर डिझाईन झाली आहे ना. म्हणजे मला ही डिझाईन किंवा ह्या पेनापासून जेव्हापासून मी डिझाईन बनवायला सुरुवात केली आहे तेव्हापासून मला एक वेगळ्याच प्रकारची डिझाईन्स आणि आयडियाज येत राहत आहेत आणि मी नक्कीच आम्ही आमच्या चॅनलमधून ते प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करू. आता इथे पहा, अगदी शार्प सीझर घेतली आहे, टेलरिंगची सीझर पण तुम्ही इथे वापरू शकता, जेणेकरून तुमची ओ एच पी शीट जी आहे ती नीट कट होईल. हां, ओ एच पी शीट किती एम एमची घेतली आहे, म्हणजे किती मायक्रॉनची घेतली आहे, मी इथे एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनची ओ एच पी शीट घेतली आहे ए थ्री. पहा, कट केल्यानंतर किती सुंदर डिझाईन रेडी आहे. आता इथे सिक्स्टी फॉर्टीचं मिश्रण मी बनवून घेतलं आहे, Fevicol M R sixty percent आणि त्यामध्ये थोडंसं पाणी. सिक्स्टी फॉर्टी ह्याकरता सांगते कारण फेविकॉल आपल्याला जास्त घ्यायचं आहे, पाणी थोडंसं घ्यायचं आहे, अगदी घट्ट मिश्रण रेडी करायचं आहे. आणि ते लावून आता इथे पहा, ते लावताना सुद्धा फार काळजी घ्यायची आहे, ते बॉर्डरवर लागलं गेलं नाही पाहिजे. अगदी बॉर्डरच्या मध्ये जिथे खाली जागा आहे तिथे आपल्याला ते मिश्रण लावून घ्यायचं आहे आणि हळूहळू आपल्याला रांगोळी फील करायची आहे. अगदी आपण आपल्या रांगोळीमध्ये फील करतो ना, अगदी तसंच हळूहळू जायचं, पेपरने दाब द्यायचा, उरलेली रांगोळी आपण झटकून बाहेर काढायची, म्हणजे चिटकवायची आहे रांगोळी आपल्याला इन शॉर्ट. आणि तेच आपल्याला कंटिन्यू करायचं आहे. जिथे फक्त मध्ये गॅप आहे तिथेच, जर तुम्ही बॉर्डरवर लावत बसलात तर त्या रांगोळीला बॉर्डर दिसणार नाही. हळूहळू तुम्हाला ही प्रोसेस कंप्लीट करावी लागेल. आता रंगसंगती कशा घ्याव्यात किंवा त्याच्यामध्ये कोणत्या रंगाचा वापर करायचा, रांगोळी चाळून घ्यायची की नाही, ह्या बऱ्याच प्रश्नांची उत्तरं आम्ही कमेंट बॉक्समधून नेहमी देत असतो. पण तरीही पूर्ण व्हिडिओ जर तुम्ही व्यवस्थित स्टेप बाय स्टेप ऐकलात किंवा फॉलो केलात ना, तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने रांगोळी बनवता येणार आहे. आणि विश्वास ठेवा माझ्यावर, मी इथल्या कोणत्याही गोष्टीमध्ये कुठेही हिडन स्टेप्स नाही दाखवल्यात, सगळ्या स्टेप्स तुमच्यासमोर आहेत. पहा, हळूहळू तुम्हाला रांगोळी टाकायची आहे, त्यावर पेपरने दाब द्यायचा आहे, उरलेली रांगोळी झटकून काढायची आहे. आणि हीच प्रोसेस मी या रांगोळीमध्ये दोन वेळा रिपीट केली आहे, म्हणजे दोन लेअर मारले. आता ही रांगोळी किती मिनिटात झाली, रांगोळी चाळून घेतली का? आ, नेहमी मी सांगते की माझ्या इथे म्हणजे आमच्या इकडे रांगोळी फारच मस्त मऊसूद मिळते, त्यामुळे मी कधीच रांगोळी चाळून घेत नाही. पण जर तुमच्याकडे रांगोळी मऊसूद म्हणजे एकदम अगदी बारीक मिळत नसेल तर ती चाळून घेतलेलीच बरी, कारण जर ती बारीक असेल तरच ती फेविकॉलला किंवा अशा मिश्रणाला व्यवस्थित स्टिक होईल. आता इथे पहा, अगदी पूर्ण हळूहळू कंप्लीट करून घ्यायचं आहे. आणि पहिला लेअर मारून झाल्यानंतर तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं सुकवून ठेवल्यानंतर तुम्ही दुसरा लेअर मारू शकता. पण जर तुम्हाला गरज असेल तरच तुम्ही दुसरा लेअर मारा, कारण पहिल्या लेअरमध्ये सुद्धा ही अशा प्रकारच्या रांगोळ्या खूप चांगल्या दिसते. आणि हो मैत्रिणींनो, अजून एक गोष्ट, इथे ना तुम्हाला काय करायचं आहे माहिती आहे, अगदी पेशन्सफुली हळूहळू काम करायचं आहे. जसं ही पूर्ण रांगोळी बनवण्यासाठी मला जवळपास फक्त आणि फक्त forty to forty two minutes, जवळपास फॉर्टी मिनिटामध्ये माझी रांगोळी रेडी होती. आणि या पूर्ण फॉर्टी मिनिटामध्ये मला कुठेच म्हणजे इकडे तिकडे जर तुम्ही सोडून कामं केलीत किंवा भरपूर वेळ घेत राहिलात तर मे बी काय होईल, ग्लू लावून तुम्ही टाईमपास केलात किंवा वेळ घालवलात तर ग्लू सुकून जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे जेव्हा एखादं काम कराल ते काम कंप्लीट झाल्याशिवाय ती रांगोळी इथे तिथे ठेवू नका, कारण जर त्याच्यावर काहीतरी पडलं किंवा त्यावर काहीतरी स्क्रॅचेस आले तर ती रांगोळी जेवढी मेहनत केली ती सगळी पूर्णपणे वाया जाईल. आता ही रांगोळी वॉटरप्रूफ आहे का? हो, ही रांगोळी जेव्हा तुम्ही रांगोळी त्यावर नाही टाकत, फक्त व्हाईट परमनंट मार्कर म्हणजे ते जे मार्कर आहे त्याच्याने जे काम करत असाल तर वाय वॉटरप्रूफ आहे. बघा ना, आता मी त्याला उलटं केलं आहे आणि उलटं करून ठेवल्यानंतर तर ह्याच्यावर काहीही पडू दे, तुमच्या रांगोळीला काहीच होणार नाही. तुम्ही बघा ही अशी फोल्ड करू शकता, पण आपण फोल्ड करून ठेवणार आहे का? स्टोअर करताना आपल्यावर ह्यावर अगदी तुम्ही ह्याच्यावर फेकली ना तरी तिला काय होणार नाही. आणि इथे रेडी आहे आपली ही संस्कार भारती रांगोळी. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला, रांगोळी बनवण्याची ही प्रोसेस कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समधून नक्की कळवा. आणि हो, रांगोळी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण तुमच्या एक सबस्क्रिप्शनमुळे आम्हाला असेच नवीन नवीन गोष्टी आणि नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याचं मोटिवेशन मिळू शकतं आणि तुमच्यासाठी आम्ही असेच नवीन नवीन एक्सपेरिमेंट आणत राहू. ही डिझाईनवर खाली काहीच बॅकग्राऊंड कलर न मारता अशी दिसते, ग्रीन बॅकग्राऊंडवर काहीशी अशी दिसते आणि सुंदर प्रकारे ती अरेंज करता येते. म्हणजे शेड बघा, डिझाईनची स्टायलिंग बघा किती वेगवेगळी दिसते. रेड कलरचा बॅकग्राऊंड मारल्यानंतर ही डिझाईन आपण जर त्यावर ठेवू तेव्हा कशी दिसते, आपली डिझाईन खराब होणार नाही. वाट कशाला बघता, सुरू करा आजच अशी रांगोळी करायला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.